बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचं, शेतात जायचं, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे.
इजार जरा ला लांबच झाले, चांगलीच चार बोट लांब झाले. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगे इजार जरा चार बोट कापून टाका घालशील का?
अहो, सकाळ सकाळी आणि काय जेवण बनवायचं, नीताची शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
शुभे, इजार जरा चार बोट कमी करून टाका घालशील का?
नाही दादा, माझा केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची पण वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, ए आई, इजार जरा चार बोट कमी करून टाका घालशील का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडं पडल्यात.
काम आपणच केलेलं बरं.
सकाळी इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी त्याचं इतकंही काम करू शकत नाही.
उगा की कसले पोरावर एवढा राब राब राबतय पोरग.
आपलं काम आपणच केलेलं बरं. आ
मी इजार चार बोट कापली.
मी पण.
अगं बया, मी पण इजार चार बोट कापली.
आणि मी पण.
<laughs>